नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आल्याला बाजारभाव काय, अद्रकला आजचे बाजारभाव काय आहे आणि कोणत्या ठिकाणी अद्रक बाजारभाव काय चालू आहे त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आजचे जे बाजारभाव आहेत तर हे जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव जे आहे तर वेगवेगळ्या टा तालुक्यांमध्ये वेगवेगळे बाजारभाव आहेत. काही ठिकाणी कमी आहेत, काही ठिकाणी जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, आले बाजारभावाचं असं आहे सध्या ज्या ठिकाणी प्रॉपर स्थायिक व्यापारी आहेत, जिथं त्यांना वॉशिंग सेंटर जवळ आहे, वाहतुकीचा खर्च नाही जास्त आणि लेबरला पण जास्त दूर जावं लागत नाही, त्या ठिकाणी एक शंभर दोनशे रुपयाचे रेट जे आहेत तर हे जास्तच मिळत आहे. आणि थोडे आपण आड मार्गे जे म्हणतो की जिथून वॉशिंग सेंटरपासून थोडेसे वाहतुकीचा लांब आहे खर्च, त्या ठिकाणी थोडासा जे शंभर दीडशे रुपये दोनशे रुपये म्हणा आपण इतका थोडासा भाव कमीच मिळत आहे. तर वेगवेगळ्या तालुक्यामध्ये तुम्हाला जे बोललो की वेगवेगळे बाजारभाव आहे, तर असेच कालचे जे बाजारभाव आहे आणि आजचे बाजारभाव आहे तर सुपर माल आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी एक चौतीस रुपयापासून तर छत्तीस सदोतीस रुपयेपर्यंत या ठिकाणी आजचे सौदे आपल्याला बघायला मिळत आहे. काही ठिकाणी पस्तीस रुपये, काही ठिकाणी छत्तीस रुपये, काही ठिकाणी सदोतीस रुपये, काही ठिकाणी चौतीस रुपये. मालाची क्वालिटी बघून जर सुपर क्वालिटीचा माल जर असेल तर काही ठिकाणी अडोतीस रुपयाचे पण भाव आपल्याला नाही का बघायला मिळत आहे. जसं तुम्हाला बोललो की वाहतुकीचा खर्च जर असेल, जरा अंतर जास्त असेल तर तिथं शंभर दोनशे रुपये आपल्याला कुठंतरी कमी भाव बघायला मिळत आहे. आणि प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याचे सौदे वेगवेगळे असतात. काही ठिकाणी वायद्यावर असतात, उधारीमध्ये दिलेले असतात, आठ दिवसाच्या, पंधरा दिवसाच्या, महिनेभराचा, मग तिथं थोडेसे व्यापारी शंभर दोनशे रुपये रेट वाढून पण देतात. आणि काही ठिकाणी कॅश पेमेंट असतं तर मग तिथं एक शंभर दीडशे रुपयाचा फरक पण असतो. अशा पद्धतीने घेतले जातात. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं राहून द्या, जेणेकरून पुढचा व्हिडिओ जो आहे तर आम्ही लवकरच नाही का शेअर करू. तर लवकरच पुढं काही बाजारभावामध्ये जर बदल झाले, वाढले किंवा कमी झाले तर लवकरच आपण व्हिडिओ पुन्हा स आपल्या चॅनलवरती अपलोड करू. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तुमच्या भागामध्ये सध्या अद्रकला बाजारभाव काय आहे तर नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.